Hi friends, gardening with Ujjwala गार्डनमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि हे माझं गार्डन कुठल्या शेतावर वगैरे नाही, तर हे माझ्या फ्लॅटमधील घराच्या भोवताली मी हे गार्डन तयार केलेलं आहे. आणि याच्यामध्ये मी जास्तीत जास्त वेस्ट सामानाचाच उपयोग घेतलेला आहे. तुम्हाला माहीतच आहे की माझं आधी गार्डन माझ्या घराच्या छतावर खूप छान असं गार्डन मी तयार केलेलं होतं. कोरोनाच्या काळामध्येच मी ते गार्डन छान प्रकारे तयार केलेलं होतं, परंतु काही कारणास्तव आम्हाला तिथून इथे छत्रपती संभाजीनगरमध्ये शिफ्ट व्हावं लागलं आणि इथे आम्ही हा फ्लॅट घेतलेला आहे. आणि असाच फ्लॅट आम्ही निवडला की जिथे आम्हाला जास्तीत जास्त आमचे जे झाडं आहेत ते ठेवता येतील आणि आम्हाला लावता येतील, अशा प्रकारेच आम्ही हे घर घेतलेलं आहे. आणि इथे मी असं हे छोटंसं मस्त गार्डन तयार केलेलं आहे. माझं हे गार्डन जर तुम्हाला आवडलं तर प्लीज माझ्या गार्डनला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण हे मी माझ्या फ्लॅटच्या साईडला जी जागा असते त्याच्यामध्ये मी हे गार्डन तयार केलेलं आहे. आणि इथे मी जास्तीत जास्त वेस्ट सामानाचाच उपयोग घेतलेला आहे. कमी खर्चामध्ये गार्डन कशा प्रकारे तयार होईल याचाच मी प्रयत्न केलेला आहे. आधीसुद्धा माझ्या छतावर जे गार्डन होतं त्याच्यामध्ये सुद्धा वेस्ट सामानाचाच उपयोग घेतलेला होता. आणि माझ्या इथे या बागेमध्ये मी जे फुलं झाडच न घेता तर इथे मी बघू शकता हे एक वनौषधी प्लांट आहे अडुळसा, हे सुद्धा ते आधी माझ्या छतावर होतं, तिथलेच मी खूप सारे प्लांट जेवढे मला घेऊन येता येतील तेवढे मी प्लांट इथे आणलेले आहेत आणि इथे मी लावलेले आहेत. इथे बघू शकता कशा प्रकारे वेस्ट सामानाचा मी उपयोग घेतलेला आहे. आणि आपल्याला वेस्ट सामानापासून जास्तीत सुंदर असे प्लांट तयार करू शकतो. थोडी मेहनत घेतली तर आपण असे प्लांट तयार करून त्यामध्ये सुद्धा प्लांट लावू शकतो आणि ते सुद्धा छान प्रकारे राहतात. इथे बघू शकता किती मस्त असे दिसत आहेत. असं काहीच नाही की आपण विकत आणलेल्या पॉटमध्ये जास्त दिवस प्लांट राहतात आणि याच्यामध्ये राहणार नाहीत, तर तसं काहीच नाही. हे सुद्धा खूप जास्त दिवस टिकतात. काही प्लांट ते ज्या तेलाच्या कॅनी आहेत त्या तर माझ्याकडे 3-4 वर्ष झाली, जेव्हापासून मी गार्डन तयार केलेलं आहे तेव्हापासून सुद्धा माझ्याकडे आहेत आणि त्याच्यामध्ये सुद्धा छान प्रकारे असे प्लांट राहतात. इथे बोगनवेलाला मी अशा प्रकारे ह्या स्टिक लावून त्याला तयार केलेला आहे. इथे जास्वंदीला सुद्धा खूप साऱ्या कळ्या येत आहेत आणि हे जास्वंदीचे प्लांटसुद्धा मी माझ्याकडे एकच प्लांट होतं त्याच्या कटिंग्स वेगवेगळ्या लावून असे प्लांट मी तयार केलेले आहेत. मी प्लांटसुद्धा होता होस तर विकत आणत नाही, ते जास्तीत जास्त असे तयार करण्याचा प्रयत्न करते आणि जिथे मी कुणाकडे गेली तर तिथूनसुद्धा मी त्यांच्या बागेतूनसुद्धा मी प्लांट वगैरे आणते. म्हणजे जास्त विकतसुद्धा प्लांट आणत नाही. आपण असं करूनसुद्धा छान प्रकारे आपल्या घरी बाग तयार करू शकतो. आणि ही बाग मी माझ्या फ्लॅटच्या साईडच्या रिकाम्या जागेमध्ये तयार केलेली आहे. मला जी माझ्या फ्लॅटच्या साईडला जी कंपाऊंडच्या आतमध्ये जी जागा आहे त्याचा मी पुरेपूर उपयोग घेतलेला आहे. आणि इथे बघू शकता असे बोगनवेलाला खूप सुंदर असे फुलं फुललेले आहेत. हे सुद्धा माझ्याकडे एकच प्लांट होतं. मी एक प्लांट विकत आणते आणि त्यापासून मी भरपूर असे प्लांट तयार करते. आणि माझ्याकडे जेव्हा जे कोणी पाहुणे वगैरे येतात तर त्यांनासुद्धा मी गिफ्ट देते, कारण मी अशा प्रकारे प्लांट तयार करून या कामिनीला सुद्धा खूप छान प्रकारे फुलं येत आहेत आणि सुगंध तर खूप छान आहे. इथे बघू शकता अशा प्रकारे हे सुद्धा आपण अशा पिशव्यांचा सुद्धा उपयोग घेऊ शकतो. ही प्लॅस्टिकची पिशवी आहे, माझ्याकडे 2-3 वर्ष झाले. याच्यामध्ये प्लांट खूप छान प्रकारे हे प्लांट राहत आहे. खूप छान प्रकारे हे प्लांट त्याच्यामध्ये आलेला आहे. आणि इथे बघू शकता हे पिंपळाचं झाडसुद्धा मी इथे या आईस्क्रीमचा जो डब्बा असतो त्याचासुद्धा मी उपयोग घेतलेला आहे. त्याच्यामध्ये सुद्धा मस्त असं हे प्लांट लागलेला आहे. इथे मी हे स्नेक प्लांट सुद्धा एका प्लांटपासून अनेक तयार केलेले आहेत. ही जी वारली पेंटिंग आहे ही सुद्धा मी छान अशी माझ्या जी स्टोर रूम आहे त्याच्या भिंतीवर मी काढलेली आहे. तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की सांगा की ती पेंटिंग मी कशी काढली आहे. इथे सुद्धा हे पिंपळाचं झाड आणि असे मी हे प्लांट ठेवण्यासाठी सुद्धा असं मी स्टँड घरीच तयार केलेला आहे. हे सुद्धा प्लांट मी बाहेरूनच आणलेला आहे. इथे मी अशा प्रकारे जास्तीत जास्त प्लांट हे विकत न घेता असेच तयार करते. इथे बघू शकता हे सुद्धा सॉसच्या ह्याच्या बॉटलसुद्धा आहेत, त्या फेकून न देता त्याला छान प्रकारे असा पेंट केला आणि त्याच्यामध्ये सुद्धा मनी प्लांट लावलेला आहे. खूप छान प्रकारे त्याची वाढ झालेली आहे आणि तो सुद्धा येथे ठेवून दिलेला आहे. हे बघू शकता इथे मी अशा प्रकारे ही पेंटिंग काढलेली आहे.
हे सुद्धा प्लांट एका प्लांटपासून असे अनेक प्लांट तयार केलेले आहेत. आणि हे बघू शकता, हे खराब झालेलं असं टोपला आहे, त्याच्यामध्ये हे मिक्स प्लांट आहेत सगळे, जांभळीचे याचे असे वेगवेगळे प्लांट याच्यामध्ये तयार आपोआप म्हणजे असे जिथे जास्त वाटले कुंडीमध्ये ते त्यातून उपटून अशा प्रकारे लावून द्यायचे. आणि मग आपल्याकडे कुंड्या जास्त असतील तर त्याच्यामध्ये आपण असे लावू शकतो. म्हणून मी इथे असे हे मिक्स प्लांट त्याच्या कटिंग्स घेऊन इथे लावलेल्या आहेत. त्यासुद्धा सगळ्या अशा तयार झालेल्या आहेत आणि मस्त असे हे प्लांट दिसत आहे. माझ्या बागेमध्ये मी इथे हळदसुद्धा लावलेली आहे. आंब्याचं झाडसुद्धा असंच निघलेलं आहे. इथे हे लिली, हिलासुद्धा खूप सुंदर असे फुलं येतात. ते सुद्धा मी एका प्लांटपासून 7-8 असे प्लांट तयार केलेले आहेत. इथे हे कारल्याचा वेल आहे, तो बघू शकता. इकडे पारिजातकाचं खूप मोठं असं प्लांट आहे, त्याला सुद्धा खूप छान असे फुलं लागतात आणि त्याच झाडावर हा वेल गेलेला आहे. इकडे सीताफळाचं सुद्धा झाड आहे, त्याला सुद्धा मस्त फळं लागलेले आहेत. म्हणजे माझ्याकडे असे थोडा भाजीपाला, आयुर्वेदिक प्लांट, फुलांचे प्लांट, फळांचे मोठे मोठे असे झाडं आहेत. म्हणजे मिक्स करून असे मी इथे ही छोटीशी बाग तयार केलेली आहे. हे सुद्धा इथे मिरचीचं प्लांट आहे. ही हळदसुद्धा मी जेव्हा माझ्या माहेरी गेली होती तिथून माझ्या वडिलांच्या शेतामध्ये खूप अशी हळद होती, तर थोडेसे असे हळदीचे जे कंद असतात ते घेऊन आलेले आहे आणि तेच मी इथे लावलेले आहेत. तर ते मस्त असे निघलेले आहेत. बघूत आता वर्षभराचं पीक, म्हणजे वर्षभर ही हळद अशीच जमिनीमध्ये ठेवतात, म्हणजे एका वर्षाचं पीक असतं हे हळदीचं. तर आत्ता मी मे महिन्यामध्ये लावतात, तर मी ही लावलेली आहे आणि मस्त निघलेली आहे. इथे बघू शकता तेलाची कॅन आहे, तिला कापून असे मी इथे याच्यामध्ये प्लांट लावलेला आहे. इथे सुद्धा जास्तीत जास्त माझ्या बागेमध्ये वेस्ट सामानाचाच उपयोग तुम्हाला दिसेल. खतसुद्धा मी माझ्या घरामध्ये जो हे बघू शकता इथे अंड्याचे टकरं आहेत ते सुद्धा मी फेकून देत नाही. म्हणजे माझ्या किचनमध्ये जे फळांच्या साली, भाज्यांचे जे भाज्या आणतो आपण त्यांचे देठ असतात, तर ते सगळं मी जमा करून ते फेकून न देता इथेच मी माझ्या बागेमध्ये त्याचा खत म्हणून उपयोग घेते. स्नेक प्लांट त्याच्यामध्ये सुद्धा मी जी चहापत्ती आहे ती त्याच्यामध्ये गाळून पाण्याने स्वच्छ धुवून त्याच्या बुडामध्ये टाकलेले आहे. मस्त अशी वाढ झालेली आहे स्नेक प्लांटची. आणि इथे बोट लिली, सॉरी वॉटर लिली आहे. आणि हे इथे सुद्धा आईस्क्रीमच्या डब्यामध्ये मी असे हे पिंपळाचे झाडं तयार केलेले आहेत. आणि हे सुद्धा मी इथे जे मीटरचे डब्बे असतात त्यामध्ये मी हे पिंपळाचे झाडं लावलेले आहेत. तर मस्त असे बोनसाय तयार झालेले आहे. तिथे दोन असे हे पिंपळाचे झाडं बघू शकता. म्हणजे याला सुद्धा मी कुंड्या विकत न घेता अशा वेस्ट सामानाचा उपयोग घेऊन मस्त असे हे प्लांट तयार केलेले आहेत. आणि त्यामध्ये मस्त बुद्धा असे मी ठेवलेले आहेत. हे बघू शकता वर सुद्धा भिंतीवर हे प्लांट ठेवलेले आहेत. छान प्रकारे म्हणजे भिंतींचा सुद्धा उपयोग घेतलेला आहे मी. इथे बघू शकता ह्या ज्या बिसलरीच्या बॉटल आहेत त्याला सुद्धा कलर दिला, त्याच्यामध्ये सुद्धा प्लांट लावलेले आहेत. मनी प्लांट इथे मी अशा दोन साईडला स्टिक लावून अशा प्रकारे याला तयार केलेले आहे, मस्त दिसत आहे. आणि ते सुद्धा मी जी पाण्याची टाकी असते त्यावर तशीच रिकामी ठेवल्यापेक्षा मी त्याच्यावर हे प्लांट ठेवलेलं आहे. हे बघू शकता इकडे खूप मोठं असं माझ्या फ्लॅटच्या साईडच्या जागेमध्ये मस्त असं चिक्कूचं, आंब्याचं, आवळा असे प्लांट लावलेले आहेत आणि त्याला खूप सारे फळं लागतात. म्हणजे फळंसुद्धा विकत घ्यायची गरज नाही. अशी जर आपल्याकडे जागा असेल तर त्याचा आपण छान प्रकारे उपयोग घेऊ शकतो प्लांट लावण्यासाठी. आणि थोडा थोडा भाजीपालासुद्धा आपण घेऊ शकतो. ही सुद्धा मी कटिंग्स आणलेली आहे, ती सुद्धा लावलेली आहे. ब्रह्मकमळ याच्यासुद्धा मी 2-3 प्लांट तयार केलेले आहेत. इकडे सीताफळ आहे, पपई आहे. ह्या असे मिरचीचं प्लांट खूप मोठं झालं, परंतु त्याला सध्या मिरच्या लागलेल्या नाहीत, फुलं येत आहेत. इकडे भिंतीवर सुद्धा हे सुद्धा तेलाची कॅन, हे सुद्धा वेस्ट, जास्तीत जास्त माझ्या बागेत तुम्हाला वेस्ट सामानाचाच उपयोग दिसेल. इथे बोरीचं प्लांट लावलेलं आहे मी. इकडे गुलाब आहेत, इकडे परत स्नेक प्लांट, एक्सोरा, जेट्रोपा, लिंबोनी असे मी प्लांट लावलेले आहेत. इकडे हे पाणी देण्यासाठी इथे मी अशा प्रकारे झाडांना पाणी देण्यासाठी इथे हा पाईप लावून घेतलेला आहे. म्हणजे पाईपाच्या सहाय्याने मी एवढ्या झाडांना पाणी देऊ शकते. हातानं बकेटीनं देणं तर शक्य नाही, कारण खूप सारे झाडं आहेत माझ्याकडे. म्हणून मी अशा प्रकारे पाईप लावून त्यांना जेव्हा गरज वाटली तेव्हा मी पाणी देते. जास्वंदी, इकडे लिंबुनीचं प्लांट आहे आणि हे ह्या छोट्या छोट्या कटिंग्स लावलेल्या आहेत. अननसाचं प्लांटसुद्धा, जे आपण अननस आणतो त्याचा जो वरचा देठ आहे तो सुद्धा लावलेला आहे. खूप छान असं तयार झालेलं आहे. इकडे सुद्धा हे एक ब्रह्मकमळ आहे. काही कुंड्या अशा रिकाम्या आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा प्लांट लावत आहे. इकडे सुद्धा एक कटिंग मी लावलेली आहे. हे कलांचू, हे सुद्धा मस्त फुलं असे येत आहेत. खूप झाडांची खूप काळजी. इकडे पुदिना सुद्धा लावलेला आहे आणि हे असे छोटे छोटे काही झाडं आपोआपच येतात. इथे पपईचं झाड, तुळशी, तुळस, हळद, कढीपत्ता, इकडे परत कारल्याचा वेल आहे, दोडक्याचा वेल आहे. बघू शकता मस्त असा मी इथे वर जाण्यासाठी अशा काड्या लावलेल्या आहेत. याचा सुद्धा जुगाड करून मी हा वेल इथे वर घातलेला आहे. इथे सुद्धा शेवगा लावला, मस्त अशी वाढ, मस्त असा वाढत आहे. इथे बघू शकता वेल जाण्यासाठी मी कशा प्रकारे ह्या काड्या लावलेल्या आहेत. काही प्लांटचे नावसुद्धा मला आठवून नाही राहिले. इथे बघू शकता मस्त असं फुले लागलेले आहेत. काही प्लांटला फुलं येत आहेत, काही याला छोटे छोटे कारले आहेत. आणि इथे मी हा जो वेल दिसत आहे तो गुळवेल आहे. तुम्हाला माहीतच आहे की त्याचा खूप मोठा फायदा होतो. तो सुद्धा खूप मोठा असा गुळवेल माझ्या इथे झालेला आहे आणि तो वर असा पूर्ण झाडावर गेलेला आहे. इकडे सुद्धा खूप छान वाटतं झाडांना बघून की म्हणजे मेहनत हे इकडे बघू शकताय. खूप मोठं असं ब्रह्मकमळ झालेलं आहे. आता याला फुले यायला पाहिजे. मस्त अशी वाढ झालेली आहे. हे सीताफळाचं झाड आणि याच्यावर सुद्धा मस्त असं कारल्याचा वेल गेलेला आहे. 2-4 कारल्याचे वेल आहे, दोडक्याचा वेल आहे. म्हणजे माझे वेलवर्गीय सुद्धा भाज्या आहेत.
आणि ते सुद्धा त्याला फळं लागले तर ते सुद्धा ऑर्गॅनिक असणार आहेत. कुठल्याच प्रकारे रासायनिक खतांचा वापर न करता. मी माझ्या बागेमध्ये कुठल्याच प्रकारे रासायनिक खतं वापरत नाही. बघू शकता इकडे छोट्या छोट्या बिसलरी बॉटलचा असा मी उपयोग घेतलेला आहे. हे आंब्याचं झाड आहे, खूप मोठं असं त्याचं बूड झालेलं आहे. इकडे टायरचा सुद्धा उपयोग घेतलेला आहे आणि याच्यामध्ये बिसलरीच्या बॉटल ठेवून असे मी त्याच्यामध्ये प्लांट लावलेले आहेत. ओव्याचे पानंसुद्धा लावलेले आहेत. कामिनी मस्त फुलं येत आहेत कामिनीला. आणि इकडे हे सैतुल्याचं प्लांट आहे, मला नावसुद्धा आठवून नाही राहिले. सैतुल्याचं प्लांट आहे आणि त्याला मस्त छोटे छोटे असे फळं लागत आहेत. इकडे जास्वंदीला सुद्धा मस्त फुलं येत आहेत, बघू शकता. छान वाटतं की आपण जेवढी मेहनत घेतली त्यापासून आपल्याला फुलं फळं घरच्या घरी भेटत आहेत, तर मस्त वाटतं आणि ते बघूनच डोळ्याला खूप छान वाटतं की आपल्या मेहनतीला काहीतरी फळ भेटत आहे. आणि इथे मधुमालती ही माझ्या छतावरच्या बागेमध्ये सुद्धा होती आणि मस्त हिला इथे खूप सारे फुलं फुलत आहेत. तुम्ही बघू शकता मी इथे या गेटवर हिला असं चढवलेलं आहे आणि खूप छान सुगंध दरवळतो इथे. कॅनीचा उपयोग अशा मी घेतलेला आहे. मस्त खूप सारे फुलं लागत आहेत. इकडे परत कारल्याचा वेल, छोटे छोटे असे भरपूर कारले लागलेले आहेत, परंतु ते थोडे मोठे झाले की ते असे पिवळे पडत आहेत. माहीत नाही काहून. त्याला थोडी मोठी कुंडी पाहिजे होती. छोट्या कुंडीमध्ये तो वेल आहे आणि त्याला भरपूर असे कारले लागलेले आहेत. हे गुलबास, हे इकडे परत पुदिना आहे. हे आमची बिजली, बिजली मस्त खेळते आणि प्राण्यांना सुद्धा माहीत आहेत की कोणते प्लांट आयुर्वेदिक आहेत. तिला जर काही त्रास होत असेल तर ती या झाडांचे, कुठल्याही झाडांचे पानं तोडून ते चावते आणि तिला आराम मिळत असेल तेव्हाच ती त्या झाडांचे पानं खाते.
तिलाही भरपूर असे प्लांट आहेत. ते मस्त खेळते त्यांच्यासोबत, काही उपटते सुद्धा, काही माझ्या कुंड्यांचं सुद्धा नुकसान करते. इथे सुद्धा मी असे हे वर भिंतीसुद्धा मी मोकळे सोडलेल्या नाहीत. आणि हे जे कापड मी बांधलेलं आहे ते तिला म्हणजे आमची जी बिजली आहे तिला पाणी लागू नाही म्हणून मी तसं बांधलेलं आहे. आणि इकडे हे हँगिंग बास्केट याच्यामध्ये सुद्धा मी प्लांट लावलेले आहेत, बघू शकता. असा मी या जागेचा पुरेपूर प्लांट लावण्यासाठी उपयोग घेतलेला आहे. तुम्हाला हे माझं फ्लॅटमधील गार्डन कसं वाटलं तर मला कमेंट करून नक्की सांगा की मी अजून याच्यामध्ये काही बदल करू शकते का, ते सुद्धा मला नक्की सांगा की मी कशाप्रकारे परत अजून प्लांट इथे लावू शकेल. बघू शकता मस्त असे दिसले. मग छोटे छोटे मग विकत आणून त्याचासुद्धा मी इथे उपयोग घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा खूप छान असे प्लांट लागलेले आहेत. असं काहीच नाही की मोठ्या कुंडीमध्येच प्लांट राहतात, तसं काहीच नाही. आपण जर व्यवस्थित नियोजन केलं, कुठल्या प्लांटला पाणी किती दिवसानंतर द्यावं लागतं, कुठल्या प्लांटला जास्त उन्हामध्ये ठेवावं लागतं, याचं जर आपल्याला पुरेपूर माहिती झाली तर आपल्याकडे सगळे प्लांट हे व्यवस्थित राहतात. इथे बघू शकता ही बिसलरीची मोठी बॉटल आहे आणि त्याच्यामध्ये मी हे प्लांट लावलेलं आहे, तर खूप छान प्रकारे वाढत आहे. आपण जर प्लांटची व्यवस्थित काळजी घेतली, त्याला पाणी कधी द्यायचे, त्याला खत याची जर आपल्याला पुरेपूर म्हणजे आपण त्याचं व्यवस्थित लक्ष दिलं प्लांटवर तर आपल्याला आपले हे प्लांट खूप छान प्रकारे राहतात. हे असं वेस्ट पडलेल्या पिशव्यांचा सुद्धा मी उपयोग घेतलेला आहे. तेलाच्या कॅनी तर भरपूर अशा माझ्या बागेमध्ये दिसतात. हे सुद्धा इथे लिली आणि त्याच्यामध्ये खारीकचं खूप मोठं असं हे झाड झालेलं आहे. हे बघू शकता इथे बिजली, आमच्याकडे जे कुत्रा आहे त्याच्यासाठी अशा प्रकारे हे इथे घरामध्ये सुद्धा मी कप असतात जे आपल्याकडून त्याच्या दांड्या फुटलेल्या असतात आणि ते आपण फेकून देतो. मी फेकून न देता त्याला कलर करून त्याच्यामध्ये असे मी प्लांट लावलेले आहेत. इकडे सुद्धा हा गुळवेल आहे, त्याची फांदी मी अशीच पाण्यामध्ये ठेवली तर त्याला मस्त.